1 डिसेंबरला पदवीधर मतदारसंघ आणि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुका होत आहेत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत, त्याच्यामध्ये तीन पदवीधर मतदारसंघ आहेत आणि दोन शिक्षक मतदारसंघ आहे. त्या सगळ्या उमेदवारांना पाठिंबा देण्याचा निर्णय रिपब्लिकन पक्षाने घेतलेला आहे. आणि माझं सर्व कार्यकर्त्यांना नम्र विनंती आहे की ज्या ज्या ठिकाणी आपले मतदार आहेत, त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. एक तर औरंगाबादमध्ये मराठवाडा पदवीधर मतदारसंघ जो आहे, त्या ठिकाणी शिरीष बोराळकर हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पदवीधर मतदारसंघ जो आहे, त्याच्यामध्ये संग्राम देशमुख आहे. शिक्षक मतदारसंघामध्ये जितेंद्र पवार आहे. अमरावतीमध्ये जो शिक्षक मतदारसंघ आहे, त्या ठिकाणी प्राध्यापक नितीन धांडे उमेदवार आहे आणि नागपूर पदवीधर मतदारसंघामध्ये संदीप जोशी हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहे. या पाचही उमेदवारांना प्रचंड मताने निवडून द्या, अशा पद्धतीचं मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आवाहन करत आहे. आणि हे या पाचही उमेदवारांना मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि ते नक्की निवडून येतील अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.